मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची पुढची दिशा काय? लोकसभा संपली, आता ते कोणतं पाऊल उचलणार का पुन्हा ते उपोषणाचं शस्त्र या व्यवस्थेवर उगारणार? नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Rajmudra news live. September 2023मध्ये त्यांनी प्रथम उपोषणाला सुरुवात केली. काही दिवसातच त्यांच्या उपोषणावर लाठीचार्ज झाला आणि वातावरण बिघडलं. त्या लाठीचार्जमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील Maratha समाजामध्ये संतापाची लाट उसळली आणि जागोजागी आंदोलनं उपोषणं होऊ लागली. Maratha aarakshan आंदोलनाची नवी क्रांतीच घडली. जनतेचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून सरकारला दखल घ्यावी लागली. महाराष्ट्रातले वेगवेगळे मंत्री, आमदार शिष्टमंडळ घेऊन अंतरवाली सराटी या गावात येऊ लागले. चर्चा करायचे, निघून जायचे, ठोस तोडगा काही निघायचा नाही. शेवटी जरांगे पाटलांनी थेट मुंबईला जायचा निर्णय घेतला आणि करोडो समाज बांधवासोबत ते 26 जानेवारी 2024 रोजी मुंबईच्या वाशी येथे पोहोचले. आलेला जनसमुदाय आणि आक्रोश पाहून सरकारला जागं व्हावं लागलं आणि जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. OBCमधून आरक्षण देण्याची आणि सगळे सोयऱ्या अधिसूचना काढण्याची हमी देणारा अध्यादेश मनोज जरांगे यांना देण्यात आला. गुलाल उधळत जरांगेंसह समाज बांधव मुंबईमधून परत फिरले, पण परत येताच पुन्हा अपेक्षाभंग झाला. सरकारची पावलं हालचाल करताना दिसत नव्हती, पण वेळ नव्हता. लगेच काही दिवसातच आचारसंहिता लागू झाली आणि लोकसभेचं वारं देशभर घुमायला सुरुवात झाली. Maratha समाजाला अनेक निर्णय झाले आणि गावात 3 उमेदवार नंतर जरांगे पाटलांचं आव्हान होतं, प्रत्येक मतदारसंघात Maratha समाज पुरस्कृत एक उमेदवार आणि नंतर निवडणुकीतून अलिप्त राहण्याचा निर्णयच त्यांनी घेतला. मागच्या काही दिवसात बीड जिल्ह्यातील नारायणगड येथे मराठ्यांची एकत्रित मोठी सभा होणार अशी घोषणा केली, पण ती सभाही आता पुढे ढकलली. पण या जरांगे पाटलांनी उपोषणाचा मार्ग सोडला नाही. ते छत्रपती संभाजीनगर येथे समाजाला संबोधित करताना 4 जूनला अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे अशी त्यांनी घोषणाच केली. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटणार नाही, 6 जूनपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा खूप मोठं आंदोलन होईल असा इशारा त्यांनी सरकारला दिला. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, हैदराबादचं गॅझेट लागू करावं या त्यांच्या जुन्या मागण्यांसाठीच ते उपोषणाला बसणार आहेत. Maratha आणि कुणबी एकच आहे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, हैदराबादचं गॅझेट लागू करावं याच आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ठरल्याप्रमाणे आम्हाला 6 जूनपर्यंत आरक्षण द्यावे, अन्यथा हे आंदोलन खूप मोठं होईल. ठरल्याप्रमाणे आम्हाला 6 जूनपर्यंत जर आरक्षण नाही दिलं तर आंदोलन खूप मोठं होईल असा इशारा आहे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला. आता पाहूयात जरांगे पाटलांच्या आंदोलनातून तरी Maratha समाजाची OBCमधून आरक्षणाची मागणी पूर्ण होईल का, सरकारला या आंदोलनाकडे कसं पाहतं हे सगळं पाहण्यासारखं आहे.
अशाच देशभरासह जगभरातील नवनव्या घडामोडी पाहण्यासाठी Rajmudra न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा आणि तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.